एक नंबर जसा.
हॅलो, सगळ्यांनी जेवण केलं? आता झोप येते? हा, आता झोप येते, पण जर तुम्हाला झोप येऊ द्यायची नसेल तर आता बघा, वैष्णवी हे र चे जोड शब्द वाचणार आहे. तुम्ही सगळ्यांनी तिच्या मागे छान खणखणीत आवाजात शब्द वाचायचे. कळलं का सगळ्यांना? सगळे वाचणार? आवाज कसा येणार? खणखणीत. कसा येणार? आणि बसणार कसे? शहाण्यासारखे. मग शहाणी मुलं कशी बसतात माहिती आहे ना तुम्हाला? हा, आणि लक्ष कुठे असणार? आणि कान कुठे असणार? हा, माझ्या आवाजाकडे. कसं मी वाचणार आहे का आता ते? हा, वैष्णवीच्या आवाजाकडे काय असणार? कान. आणि डोळे कुठे असणार? डोळे कुठे बघणार तुमचे? फळ्याकडे. मग आता वैष्णवीला सुरुवात करायला सांगूया. आता तुम्ही तिला रेडी स्टेडी गो बोला, मग ती सुरुवात करेल.
Ready, steady, go! Praveen, Praveen, Pratap, Pratap, Prakash, Prakash, Pramila, Pramila, Pratiksha, Pratiksha, Prajwal,
अरे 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 अरे, काय वाचलं बरं? कोण वाचेल हे व्यवस्थित?
Madam,
Prajwal आहे का? कोण वाचेल?
madam.
सार्थक आहे पुढे. वाच एकदा.
Welcome, madam.
हा, येस, कम इन. वाचा.
Welcome, madam.
हम्म जल नाहीये, ज आणि व आहे बघा. प्र. Yes, come in. Very good. परत परत.
Prajwal, Prajwal,
नाही. हे बघा, इकडे बघा, इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. हा शब्द वाचताना तुम्हाला प्रॉब्लेम होते बघा. प्र
प्र
ज, अर्धा ज आहे पण वाचून घ्या.
ज
प्र ज व ल, प्र ज व ल, प्रज्वल.
प्रज्वल,
वाच आता.
Prajwal, Prajwal, Prajwal,
Very good, very nice. चला पुढे.
Prasanna,
ओय पवित्रा, तिच्या मागे.
Prajwal, Prajwal, Prashna, Prashann, Prasanna, Prasanna,
अरे रे, प्र श आहे का तो? श आहे बघा. प्रसन्न.
Prasanna, Prasanna, Prajakta, Prajakta, Pravesh,
हा, very good. मध्ये मध्ये नको बोलू पवित्रा.
प्राथमिक, प्राथमिक,
प्राथमिक.
प्राथमिक, प्राथमिक, भ्रमा,
बोला.
भ्रमण, भ्रमण, पोच्छन, प्रार्थना
प्रोत्साहन.
प्रोत्साहन.
परत वाच वैष्णवी, प्रोत्साहन.
प्रोत्साहन. फेब्रु फेब्रुवारी फेब्रुवारी. राणी राणी. द्राक्षे द्राक्षे. रवींद्र रवींद्र. महेंद्र महेंद्र. केंद्र केंद्र.
जोरात.
समुद्र समुद्र. केंद्र प्रमुख केंद्र प्रमुख. चंद्रकांत चंद्रकांत. मुद्रा मुद्रा. शूद्र शूद्र. ब्राह्मण ब्राह्मण ब्राह्मण.
अरे ब्राह्मण नाही येते, म्हणजेचा म आला बघा तिकडे.
प्रतिपदा.
ब्रा म न. बोल.
ब्राह्मण ब्राह्मण.
हम्म.
प्रतिपदा प्रतिपदा. त्रास त्रास. नरेंद्र नरेंद्र. देवेंद्र देवेंद्र. सुरेंद्र सुरेंद्र. वी वी. ध्रुव ध्रुव. प प. इंद्र इंद्र. चंद्रकांत चंद्रकांत. वांद्रे वांद्रे. सुंद्र सुंद्र.
शूद्र आहे का? नीट वाच. शूद्र नाही येते.
सुंद्र
शून्य न नाहीच आहे त्याच्यामध्ये. हा हा, शूद्र
सुद्र द्र शूद्र
शूद्र.
शूद्र.
हम्म, पुढचा.
सप्रेम सप्रेम. प्रेमळ प्रेमळ. बोध बोध. क्रोध क्रोध. आग्रह आग्रह. प्रणाली प्रणाली. संग्राम संग्राम. क्रेन क्रेन. प्रिया प्रिया. सुप्रिया सुप्रिया. प्रकार प्रकार. प्रतिज्ञा प्रतिज्ञा. प्रार्थना प्रार्थना. ग्रहण ग्रहण. प्रतीक प्रतीक. न नम्रता नम्रता. प्रजापती प्रजापती. प्रथमेश प्रथमेश. प्रधान प्रधान. रस खरग्रांश कांश.
अरे न नाही आहे त्याच्यामध्ये. ख.
खग्रास खग्रास.
हा.
ग्रहण ग्रहण. वरण वरण.
अरे वरण आहे का?
ग्रहण ग्रहण
काय आहे पवित्रा? व्रण व्रण.
ग्रहण.
व्रण मायक्रो मायक्रो विद्रुप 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 ब्रह्म देव देव
विद्रूप. ब्रह्मदेव.
ब्रह्मदेव.
ती पहिलीची मुलगी वाचणार आहे. पवित्रा जा, पवित्रा वाचा.
चिमणी चिमणी किर की किरकी गिरकी ची फिरकी फिरकी मिरची मिरची हिरवी हिरवी पिवळी वा
गिरकी. वा वी हु ही ही.
पिवळी पिवळी
आ? पिवळा आहे का?
नाही पिवळी पिवळी
हा वाचा पवित्रा वाच.
पिवळी पिवळी किटली किटली.
मग आता पवित्रासाठी आणि आर वैष्णवीसाठी एकदा जोरात फॅन्टॅस्टिक काय होऊ द्या. पवित्रा कसं, पवित्रा कसं पट्टी दे, करून दाखव कसं. छान. आता नेक्स्ट चला आरुषी, आर्यन कोण येत आहे? सार्थक येतोय का? चला सार्थक. पवित्रा चल तू खाली बस. पवित्रा नंतर कोणीतरी पहिलीच्या मुलांना रेडी राहायचं ते वाचायला आता. हा चला
प्रवीण प्रवीण प्रताप प्रताप प्रकाश प्रकाश प्रमिला प्रमिला प्रतीक्षा.
ऐका आता प्रजवल मगाशीच सांगितलं ना.
मॅडम
आता हे सार्थकला पण येते व्यवस्थित वाचता. आर्यन चल, आर्यन तू चल, तू वाच आता. पाणी प्यायचंय
मॅडम माना
सगळ्यांना सोडते मी, थांबा पाच मिनिटं. हां आर्यन घे, चल वाचायला घे.
तुझ्याकडे आहे मॅडम.
दुसरी लाईन वाच आर्यन, तू वरची लाईन वाच. आर्यन आर्यन वरची लाईन वाच. हां
प्रवेश प्राथमिक
हां बरोबर आहे, वाच. भ्र.
भ्रम भ्रमण.
हा, हम्म. चला नेक्स्ट कोण येत आहे? आरुषी. तिसरी लाईन वाच आरुषी तू. हा थांब, एकटीच वाच चल.
महेंद्र. चंद्र.
हम्म
समुद्र.
हम्म
चंद्र प्रमुख.
Very good.
चंद्र.
चला छान, सगळ्यांनी एका मागोमाग येऊन एक एक लाईन वाचायची आहे. परत एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तहान लागलेली आहे तुम्हाला, पाणी पिऊन घ्या एकदा सगळ्यांनी. चला पाणी पिऊन घ्या, चला पाणी.